नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. श्री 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 1008 प्रयाग गिरी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त कीर्तन सोहळा संपन्न. प्रयागगिरी महाराज यांचा वाढदिवस तेलंगवाडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या वाढदिवसाला पंचक्रोशीतील तथा परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. यामध्ये डोलारा, कापसी, पुयडवाडी, रोही पिंपळगाव, इज्जतगाव, दाताळा, घुंगराळा, उस्माननगर, शिराढोण, चिखली, तेलंगवाडी व समस्त परिसरातील गावकरी मंडळींनी या वाढदिवसाच्या कीर्तन सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून या कीर्तन सोहळ्याचा आनंद घेतला. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.
एक अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, त्याचबरोबर महाप्रसादाचं देखील या ठिकाणी आयोजन केलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
खरं तर मी सुरेश बास्टे, या गावचा माजी सरपंच. हा प्रोग्राम महाराजावरील प्रेमामुळं, महाराजांचा जो आशीर्वाद आहे त्या आशीर्वादामुळं मीच नव्हे, आमच्या संपूर्ण गावांनी आणि पूर्ण परिसरातील लोकांनी, इथून बाहेर तालुक्यातली जी मंडळी आहे, नायगाव तालुक्यातील असेल, नांदेड तालुक्यातील असेल, बऱ्याच मंडळींनी या कार्यक्रमासाठी खूप मोठं महाराजावरच्या प्रेमामुळं, महाराजांच्या कृपा आशीर्वादामुळं ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि या सर्व मंडळीच्या सहकार्यातून हे अन्नदानाचं आणि ज्ञानदानाचं काम या ठिकाणी घडलेलं आहे. हे गुरु महाराजांची कृपाच आम्हा गावावर आहे किंवा आमच्यावर आहे असं म्हणायला काही अडचण नाही.
या ठिकाणी महाराजांचा जन्म हे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि महाराज परत नांदेड जिल्ह्यामध्ये वास्तव्यासाठी आहेत आणि त्यांचं जे योगदान आहे ते आपल्या गावासाठी लाभलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
खरंच आम्ही धन्य आहोत की महाराजांचं जन्मस्थान हे संभाजीनगर जरी असलं तरी महाराजांनी काही काळ माहूर येथे वास्तव्य केलं आणि माहूरच्या बाळगीर महाराजांच्या कृपेमुळं त्यांनी नांदेडच्या बाळगीर महाराजांच्या मठसंस्थांवर काही दिवस त्यांना ठेवलं आणि तिथली सेवा त्यांची चांगली पाहिल्यानंतर वडगुंपा म्हणून छोटी कापसीला एक गुंफा आहे, त्या गुंफेवर महाराजाला त्यांचे गुरु देवगीर महाराजांच्या आधिपत्याखाली त्यांना ठेवलं. आधिपत्याखाली ठेवले असताना देवगीर महाराजांनी गुरुवर्य श्री श्री 1008 महंत प्रयागीर महाराजांना योग्य उपदेश करून, योग्य ज्ञानदान देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी त्यांना बाहेरची जे डोलारासारखं गाव, तेलंगवाडीसारखं गाव, आज तेलंगवाडीसारख्या गावामध्ये आज 10-15 वर्षापूर्वी खूप वाईट परिस्थिती होती, पण गुरु महाराजांचं जेव्हा आगमन झालं आणि गुरु महाराजांच्या आशीर्वादानं सर्व तरुण मंडळी असेल, कामकरी मंडळी असेल, जी वाईट व्यसनापासून परावृत्त झाली, जी तंबाखूपासून असेल, दारूपासून असेल, काही वाईट खाद्यपानापासून असेल, याच्यापासून बरीच मंडळी परावृत्त झाली. त्याच्यामुळं गावाची आणि परिसराची देखील या ठिकाणी उन्नती झालेली आहे गुरु महाराजांच्या कृपेनं. आणि श्री श्री 1008 हे महंतपद पदवी जी आहे ती सहज मिळणारी पदवी नाही. याच्यासाठी हजारो लोकांच्या, हजारो जिल्ह्यातून, शेकडो जिल्ह्यातून याच्यासाठी परीक्षा असतात त्या सर्व परीक्षा आपल्या ज्ञानातून महाराजांनी त्या ठिकाणी प्राप्त केल्या आणि प्राप्त केल्यामुळं महाराजाला महंतांची पदवी या ठिकाणी मिळालेली आहे. आणि आता आमच्या भाग्य आहे की यावेळेस देखील या महाकुंभामध्ये त्या पूर्वी जी पदवी मिळालेली होती श्री श्री 1008 ही पदवी 3 वर्षासाठी असते, पण आता जी पदवी मिळणार आहे या कुंभामध्ये तर ती आजन्म महाराज हे महंत पदावर विराजमान राहणार आहेत. हे आमच्या दृष्टीनं आणि आमच्या परिसराच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाची आणि आमच्यासाठी फार एक पर्व आहे. अत्यंत सुंदर योग असा आमचा या ठिकाणी होणार आहे आणि आमच्या गावचा महाराजामुळं खूप चांगल्या प्रकारचा उद्धार झालेला आहे असं मी माझ्या गावकऱ्याच्या वतीनं आणि माझ्या परिसराच्या वतीनं बोलतो.
धुळ्याच्या जनतेचा आवाज परिवाराकडून, त्याचबरोबर बहुजन भारत या परिवाराकडून सदिच्छा आणि प्रणाम. तर या ठिकाणी तेलंगवाडी या ठिकाणी काही दिवसांपूर्वी जर बघितलं तर कुठलंच काही नव्हतं आणि तुमचा ज्यावेळेस या ठिकाणी पाय लागलेला आहे त्यानंतर तेलंगवाडीचा जवळपास कायापालटच झालेला आहे असं वाटतंय, तर त्याबद्दल आपण काय सांगणार आहे?
कारण ही ईश्वराची कृपा असते. आपल्या तर चॅनलला मी धन्यवाद देतो, कारण आपण आलात आणि हा जो प्रश्न केला, कारण साधूचं कामच असते जगाच्या कल्याणा संतांची विभूती, कारण जगकल्याणासाठी आपल्याला देह कष्टावा लागतो. आणि खरोखर डोलारा असेल, तेलंगवाडी असेल, इज्जतगाव असेल, मनूर असेल, पुयडवाडी असेल, घुंगराळा असेल, ज्या ज्या गावामध्ये आमचा शिष्य समुदाय आहे, ज्या ज्या गावात जी वस्तू कमी होती, कारण प्रत्येक गावामध्ये व्यसनाधीन लोकं झालेले आहेत. <clears throat> आणि सांगायचं म्हणजे कारण ह्या गावात जेव्हा आम्ही आलो तेव्हा इथं खूप मांसाहारी लोकं होते, त्याच्यानंतर खूप लोकं व्यसनाधीन होते. पण जेव्हा आम्ही हा दत्त महाराजांच्या मंदिराचा ध्वज उभा केला आणि तेव्हापासून ह्या गावातलं निर्व्यसनी जीवन, निर्व्यसनी लोकं झाले आणि सुख समाधानी शांती ह्या ठिकाणी लाभलेली आहे. कारण कशामुळं तर अन्नदान आणि नामस्मरण ह्या कलियुगात ज्या दोन साधनं सांगितलेत त्या साधनातून त्यांना उपदेश झाला आणि त्यांनी गुरुवाक्य पालन केलं. कारण शास्त्रानं सांगितलेलं आहे, गुरुवाक्याशी करिता हेळना नरका जाये चुकेना. कारण गुरुचं वाक्य पाळल्याच्या नंतर आपण सद्गतीला प्राप्त होतो आणि गुरुचं जर वाक्य पालन करणार गेलो तर आपल्याला नरकप्राप्ती होते. म्हणून ह्या गावातल्या भाविकांनी, भक्तांनी, शिष्यांनी आमचं गुरुवाक्य पालन केलं आणि म्हणून त्यांचं जनकल्याण, त्यांच्या जीवनाचा उद्धार आणि त्यांचं संसाररूपी सागरातून कसं बाहेर निघायचं हे त्यांनी उपदेश घेतला आणि म्हणून आज त्यांच्या ह्या ठिकाणी खूप त्यांना मी धन्यवाद तर देतो, पण आशीर्वाद पण देतो, कारण त्यांच्या सर्वांवर माझे आशीर्वाद आहे आणि आम्ही सर्वजण त्यांना वारंवार उपदेश करीत राहतो, म्हणून ते ह्या व्यसनातून मुक्त झालेले आहेत आणि जीवन चांगल्या प्रकारचं जगत आहेत.
या ठिकाणी प्रतापराव पाटील चिखलीकर जे लोहा कंधारचे प्रतिनिधी आहेत, नवीन आमदार आहेत, त्यांचे सुपुत्र या ठिकाणी आलेले होते. त्यांनी आपल्याला 51,000ची अशी भेट दिलेली आहे. भरपूर असा पैसा आपल्याला कुंभमेळ्यासाठी लागणार आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगणार आहे?
कारण साहेबांचं आमच्यावर प्रेम आहे, कारण साहेबांचे आईंचं गुरुघराणं म्हणजे कापशी गुंफा आणि त्या गुरुघराण्यासाठी कारण त्यांनी एक विचार केला की आपण जो पैसा देणार आहोत हा सत्कर्माच्या ठिकाणी सत्कार्यासाठी जाणार आहे आणि म्हणून त्यांनी ही आपल्याकडून काहीतरी घडावं. कुंभमेळ्याला आपल्याला तर जाणं होत नाही, कारण आपण राजकीय क्षेत्रात आहे, जाणं प्रत्येकाला होते, पण त्या ठिकाणी जाणं, पोहोचणं आणि अन्नदान करणं हे कठीण असते. म्हणून त्यांनी एक साधूच्या माध्यमातून, एक संतांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अन्नदान व्हावं म्हणून आपल्या नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार आणि आता सध्याचे विद्यमान असणारे आपले आमदार म्हणजे माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांनी या ठिकाणी त्याचे सुपुत्र आले आमच्या अभिष्टचिंतनानिमित्त आणि आल्याच्यानंतर त्यांनी एक असा विचार केला की आपल्याकडून काहीतरी अन्नदान व्हावं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी 51,000 रुपये या ठिकाणी देणगी दिलेली आहे.
या ठिकाणी कुंभमेळ्यासाठी आपण त्या ठिकाणी पंगत देणार आहात, त्यासाठी भरपूर असा खर्च येणार आहे. तर त्याचं नियोजन
कारण त्या ठिकाणी आता जवळपास हा कुंभमेळा 40 दिवस चालणार आहे आणि 40 दिवसामध्ये आपलं काहीतरी सहकार्य का त्या ठिकाणी म्हणजे छोटी गोष्ट नाही, कारण कोट्याधीश रुपये खर्च होणार आहे अन्नदानाला, कारण रोजचे लाखो साधू संत भक्त त्या ठिकाणी येणार आहेत. आपल्याकडून काहीतरी सहकार्य व्हावं म्हणून आणि त्या ठिकाणी जो आमचा तपोनिधी श्री पंचायती आनंद आखाडा आहे, या आखाड्यामध्ये जे अन्नदान चालणार आहे 40 दिवस, त्याच्यासाठी ही आम्ही एक मदतीचा हात म्हणून आपला छोटूसा 10 लाख रुपये लक्ष त्या ठिकाणी देणार आहोत.
आपण प्रयाग महाराज, आपण तू कुंभमेळ्यासाठी जाणार आहात, त्याबद्दल आपल्याला सुखी प्रवासाच्या शुभेच्छा.